रिझल्ट तुला चांगला देणार, थोडा वेळ का. तर ते 8 दिवसाचा रिझल्ट जबरदस्त आला. सर 15 दिवसा अगोदर येऊन गेलते.
बरोबर.
ते बी नाराजच होते प्लॉट बघूनच. ते आता त्यांच्या चेहऱ्यावर लई खुशी होती पहिले.
हां हां,
शेतीतला पहिला गंध नाही काय, फक्त एक करायची आवड आहे त्यांना आणि त्याला SBTची साथ मिळाली आणि पहिल्या प्रयत्नातच ते यशस्वी झाले.
काहीच नाही. हां, साथ मिळाली. बरोबर.
महत्वाचं म्हणजे.
जे त्याला वाटत होतं की प्लॉट हे मला हाती लागणार नाही, पण तुमचं SBTचे जे प्रोडक्ट्स जे लिक्विड आणि ते सोडले, 4 दिवसात एक काया पलटच झाला पूर्णच.
बरोबर. हां, काय अपलोड झाला? काय काय अपलोड वाटला तुम्हाला त्या?
बरेच म्हणजे बरेच डेव्हलपमेंट झालेलं आहे. बरीच मोठी मला जी मला अपेक्षित नसताना जी अपेक्षित मिळालेलं आहे.
सर महत्वाचं म्हणजे वांगे पीक हे 1.5 ते 2 महिन्यांनी चालू होते, ते 1 महिने 8 दिवसातच चालू झालं.
हां, चालू व्हायला सुरुवात झालेली
हो. आणि एवढं भारी वाटतं की प्लॉटमध्ये आलं की समाधान वाटतं.
वाटतंय, समाधान वाटतंय.
नमस्कार,
तुमचं इथलं नाव आणि परिचय द्या.
माझं नाव धनंजय अंबाई पाटील, मुक्काम पोस्ट वाखरी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
तालुका. सर, आज आपण तुमच्या वांगी आणि झेंडू, म्हणजे वांग्यात आंतरपीक झेंडू आहे, म्हणजे त्या प्लॉटमध्ये आपण, बरोबर?
ओके, बरोबर.
तर याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगताना मला हे सांगा की हे पीक कधी लागवड केलेले
पीक लागवड करून 1 महिना 8 दिवस झालेले आहे.
आहे? दोन्ही पण सोबत.
दोन्ही पीक करून.
लागवड केली तेव्हाची परिस्थिती काय होती बा, जर आपण बघितलं?
तेव्हा छोटं रोप होतं. हां,
या पुढे या जरा थोडं.
तेव्हा छोटं रोप होतं. आता साधारणतः पिकाची ग्रोथ भरपूर आहे. प्लस त्यांना फळी पडलेलं आहे.
शेंडा बघा
हा शेंडा आहे, प्लस इथं हे फळी पडलेलं आहे.
काय फुटतोय आणि फळ यायला सुरुवात झाली, बरोबर.
फळी चालू झालेलं आहे,
आणि फुल बघा ना, फुलकळी वगैरे.
फळ यायला सुरू झालेलं आहे.
आपले मित्र इंजिनियर, आपलं नाव सांगा एकदा सर.
अरुण संभाजी पाटील, राहणार वाखरे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बरं बरोबर. आज वांग्याच्या याच्यामध्ये तुम्ही सरांना थोडंसं गायडन्स केलं आहे आणि आपल्या SBT बद्दल माहिती दिली.
हो
तर ज्यावेळेस सुरुवातीपासून तुम्ही प्लॉट बघताल, तुम्ही एक जुने अनुभव वांग्यामध्ये हे केलेले, बरोबर?
हो हो.
तर त्यावेळेच्या प्लॉटची कंडिशन, आत्ताच्या प्लॉटची कंडिशन काय वाटते एक 15 दिवसापूर्वीची?
15 दिवसापूर्वीचा प्लॉट म्हणजे काहीच नव्हते. झेंडू तर पूर्ण असा बारीकच होता आणि जे त्याला वाटत होतं की प्लॉट हे मला हाती लागणार नाही, पण तुमचं SBTचे जे प्रोडक्ट्स जे लिक्विड आणि ते सोडले, 4 दिवसात एक काया पलटच झाला पूर्णच.
हां हां, बरोबर. हां, काय अपलोड झाला म्हणजे जो जाणारा प्लॉट होता तो आज आपल्या ग्रोथमध्ये आले.
जाणारा प्लॉट होता, ग्रोथमध्ये आहे, ग्रोथमध्ये
आणि फर्स्ट आहे मातीत कोणत्याही प्रकारचं काहीच नसताना एवढं मोठी
काहीच नसताना.
हो,
डेव्हलपमेंट झाली, बरोबर? विशेषतः जमिनीत फुल पाणी आहे, बरोबर?
पाणी आहे, आणि सर्व म्हणजे याला शेणखत काही नाही, शेणखत
काही
काहीच नाही, काहीच नाही, बरोबर.
नाही, शेणखत नाही, काही नाही.
आता ह्या झाडाची जर आपण खाली रूट्स बघितले, थोडंसं झाड खाली घ्या, याला मुळी बघा कुठून फुटणार आहे,
रोड बघा, हे बघा, सगळं जाळं केलंय मायक्रो.
पाय तुम्ही. आणि वरून बघा, इथं वर मुळी लागणार आहे अजून थोड्या दिवसात. हे बघा, हे बघा,
हे आपलं खत आहे बघा, पूर्ण मायक्रो.
हा,
सर, ह्याचा फुटवा बघा, ह्याचा फुटवा बघा, फुटवा बघा, प्रचंड फुटवा.
आणि फुटवे बघा किती. दुसरी म्हणजे मुळी इथून चालू होणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ताकद किती आहे वर येणार.
अजून 1.5 इंच 2 इंच मुळे वरती येणार.
हा जो बघतोय आपण हा पूर्ण मायक्रोरायझा डेव्हलप झालेला आहे. व्हाईट रूट जर बघितले तर पूर्ण बेडमध्ये व्हाईट रूट दिसत आहे.
आता याचं पहिल्यापासून नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
नियोजन पहिलं मी डेव्हलप करताना कृषी धन टाकलं होतं, ग्रीन टाकलं होतं, हां ग्रीन भूमी सॉरी ग्रीन भूमी टाकलं होतं, सॉईल SBT हां खालून दिलं होतं, सगळं जे आहे ते खालून दिलेलं आहे.
हां, ग्रीन भूमी खालून दिले, बरोबर, काहीच
अजून फवारणी काही घेतलेलं नाही, काही नाही.
13 40 13 पण लिक्विड सोडलं त्याला.
13-40 मला वाटतं आज 25 तारखेला केलं होतं ते.
NPK 1340 बायोचं. बरं, आज तारीख किती आहे?
मग आज तारीख 29 आहे,
30
29, 30
30 30
सॉरी 30 तारीख,
तारीख,
म्हणजे एक 5-6 दिवस झाले.
5-6 दिवसापूर्वी, 5-6 दिवसांनी बरंच म्हणजे बरंच डेव्हलपमेंट झालेलं आहे.
4 ते 5 दिवस झालेले. काय काय आपल्याला वाटलं तुम्हाला त्यात?
बरीच मोठी मला जे मला अपेक्षित नसताना जे अपेक्षित मिळालेलं आहे.
सर महत्वाचं म्हणजे वांगे पीक हे 1.5 ते 2 महिन्यांनी चालू होते, ते 1 महिने 8 दिवसातच चालू आहे.
हां, चालू व्हायला सुरुवात झालेली.
हो.
तुम्ही म्हणे की ज्यावेळेस लावला त्यावेळेस लोकांनी काय याच्यात काय प्रतिक्रिया होती?
हो, काय म्हणजे नाव ठेवत होती, कशाला केला तुला नाही येऊन.
काय नाव होतं तुम्हाला माहिती, कशाला केलं, काय केलं, तुझा पेशा वेगळा होता, तू काय केलंस, असेच मला बरेच लोक नावं ठेवत होते.
हां,
तुला जमेल का कंडिशन
बरं, मग कारण ती कंडिशन तशी होती ना. तुम्ही आता फोटो बघणार आहे आपण, त्यामध्ये फोटो तुम्ही मगाशी दाखवले ते आपण दाखवणार आहे. म्हणजे ती कंडिशन पाहिल्यानंतर साहजिक आहे कोणी रस्त्यावरती प्लॉट विचारणार आहे, बरोबर?
मी त्यांना बोललो तू थोडा वेळ काढ, रिझल्ट तुला चांगला देणार, थोडा वेळ काढ.
दिवसातून मला बरेच 1-2 लोक तर बोलत असतातच.
ते 8 दिवसाचा रिझल्ट जबरदस्त आला. सर 15 दिवसा अगोदर येऊन गेले, ते बी
बरोबर.
सरांना माहिती असेल काय बोलतो
नाराजच होते प्लॉट बघूनच. ते आता त्यांच्या चेहऱ्यावर लई खुशी होती पहिले.
हां हां, काय माहिती आहे सर, हातातून गेलेला प्लॉट परत आणणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे.
नाही नाही.
खरं आहे कुठे राजेश सर, बरोबर नाही?
मी माझ्या मावस भावांना दाखवलं, कालच परवा त्यांनी व्हिडिओ टाकला, मी जे वांगी दाखवले लागलेले सेम हेच प्रोडक्ट त्यांच्याकडे आहे, रासायनिक वापरतात ते.
हां,
त्यांचं म्हणणं आहे की माझ्या 2.25 महिन्यानंतर माझं चालू होतं आणि माझं अजून किती पण 1 महिना 8
बरोबर.
1 महिना 8 दिवस.
8 दिवस झाले म्हणजे सव्वा महिना आणि 2.25 महिने,
दिवस झाले, सव्वा एक्स्ट्रा म्हणजे त्यांच्याशी 1 प्लस 1 महिना आधी आहे, प्लस आहे,
1 महिना प्लस आहे. 1 महिना तुम्ही मार्केटमध्ये प्लस जाणार आहे किंवा अगोदर जाणार आहे, आहे का नाही काहीतरी वेगळं?
हो हो विषमुक्त.
विषमुक्त विषमुक्त.
हे एवढे रिझल्ट मिळतात. इंजिनियर साहेब, तुमची काय अपेक्षित इथून मागे तुम्ही पण
इंजिनियर साहेबांचं असं म्हणणं तुम्ही झेंडू घेऊ नका म्हणणं होतं पहिलं, म्हणून म्हणलं आंतरपीक असू दे सपोज त्याला.
हा काहीतरी ते नाही तर हे तर घडून मिळेल.
माझं मत होतं वेलवर्गीय काहीतरी दोडका असं घ्यायचं.
हां हां बरं.
तो म्हणलं तारकाठी करणे जरासं पहिल्यांदाच आहे, तारकाठी जमणार नाही, झेंडू घेऊया.
हो बरं. मग आता काय वाटतं निर्णय?
काय योग्य वाटते ते बघितल्यावर. आता मी माझी दररोज फेरी असते, तो मला फोन करतोय आणि एवढं भारी वाटतं की प्लॉटमध्ये आलं की समाधान वाटतं.
बरं. वाटतंय, समाधान वाटतंय. मग SBTचं काम असते एका शेतकऱ्यांचं समाधान आणि तेच SBTचं यश आजपर्यंत 4 वर्षामधलं.
बरोबर.
म्हणजे हे ग्राफ्टिंगची वांगी बरोबर ना, जे आपलं रेग्युलर येतं ते वेगळं आणि ग्राफ्टिंग वेगळं,
हो का? हो,
जंगली जंगली रोपावरती ते ग्राफ्टिंग केलं जातं.
ग्राफ्ट केलेलं आहे आणि त्याच्यात
ते जात कुठली आहे म्हणला?
1093
जात रान.
1093. ओके, 1093 परिसरात लावलेले काही, त्यांचं काय वाटतं
आहे ना परिसर. त्यांच्यापेक्षा माझा एक नंबर आहे नव्याने.
नव्याने? म्हणजे काहीच माहीत नसतं,
काहीच माहीत नसतं मला. मी पहिलाच,
शेतीतला पहिला गंध नाही काय, फक्त
काहीच नाही.
काहीच नाही.
एक करायची आवड आहे त्यांना आणि त्याला SBTची साथ मिळाली आणि पहिल्या प्रयत्नातच ते यशस्वी झाले.
हां, साथ मिळाली, बरोबर.
महत्वाचं म्हणजे
दिसतंय ते चित्र दिसतंय तुमचं. झेंडूचं जर फोटो बघितले, वांग्याचे फोटो बघितले, प्लस त्याच्यात तो तुम्ही कोबी लावलाय ते जर बघितलं,
झेंडू आता रेडीमध्ये घाला, गणपतीला घाला रेडीमध्ये घाला.
हो
हो. आणि ही एकच एक एक दोन दोन ॲप्लिकेशन झालेले आहे. फॅक्टली 100% अजून काम पण नाही आपल्याला.
हो हो
फार झालं तर 25-30% 40% आपण आज आलेलो आहे.
हो.
8 दिवस झाले सर सगळं ॲप्लिकेशन, 8-10 दिवस झाले.
बरोबर. म्हणजे 8-10 दिवसात 15 दिवसात
म्हणजे 15 दिवसाचं हे त्यांना आल्यानंतर आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी 4 दिवसानं नंतर आणलं ते आणल्यानंतर.
4 म्हणजे टोटली एकदा बेसल डोस वगैरे सगळं देऊन 8 ते 10 दिवस झाले आणि रिझल्ट तुम्हाला 5व्या 6व्या दिवस आहे.
8 ते 10 दिवस झाले. 50 18 तारखेनंतर तुमची आमची भेट झालेली आहे.
बरोबर. आज 30 तारीख आहे, म्हणजे
30 तारीख.
12 दिवसच 15 नाही.
12 दिवस झाले. म्हणजे 12 दिवसात एवढे लोक केमिकलला सुद्धा रिझल्ट देते नाही, देत आहे केमिकलचे रिझल्ट येत आहे सर एवढे लवकर? हा,
आणि केमिकल दिलं असतं तर शेंडाळी फास्ट आले,
शेणाने घालत.
शेंडाळी आणि थ्रिप्स ते धावण्याभोरी ते
चिप्स आलं असतं.
सर्व आज काहीच नाही, एकदम क्लीन अँड नीट.
सर्व. हो.
विशेष म्हणजे तुम्ही म्हणता 3 महिने झाले सूर्य नाही आहे, लावल्यापासून याला सूर्यप्रकाशाचं दर्शन नाही, तरी त्याचं पान बघितलं आणि हे जर बघितलं तर म्हणजे पाहण्यासारखे आहे अगदी, बरोबर की नाही?
38 दिवस सूर्यदर्शनच नाही त्याला.
आता समजा हीच माहिती आपल्या शेतकऱ्याकडून शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल आपल्याकडून तर आपला एक नंबर द्या.
माझा नंबर 9823869292.
बरं. सर मार्गदर्शन करता इथं. सर आपलं शेतकरी माहिती केंद्राचं नाव आणि आपला नंबर द्या.
नमस्कार. आपलं शेतकरी मार्गदर्शन केंद्र शिवशक्ती ॲग्रो नावानं आहे. माझं नाव कृष्णात पवार, साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आपला मोबाईल नंबर आहे 8788130837.
बरोबर.
काल सर इथं कृषी अधिकारी पण आलते,
हां
करवीर तालुक्याचे कृषी अधिकारी आले
सरांनी फोन केला होता त्याला.
बरं. हां हां
पाटील सर, त्यांनी स्वतः व्हिजिट केली.
बरं. काय म्हणताय?
चांगलं आहे म्हणले, छान आहे म्हणले, काय वापरले काय नाही तशी चर्चा करून दिली सरांच्या बरोबर.
हां बरं. हां
ते म्हणले मला प्रोडक्टबद्दल काय असं माहिती द्या.
हां.
नंबर दिला त्यांचा.
अरे वा.
म्हणजे कृषी अधिकारी सुद्धा येऊन पाहून
होऊन गेलेले आहेत.
हो हो, ते समाधानकारक
त्यांनाही थोडंसं
हो, समाधान
झालं. आणि ते म्हणले माहिती काय असेल ते आम्हाला द्या.
समाधान.
बाकी म्हणजे शेतकरी त्यांच्याकडे कसं अधिकारी आले असल्यामुळं
बरोबर आहे, बरोबर.
येतात.
बऱ्याच लोकांना ऑर्गॅनिक शेती करावी ही कसं सरकारचीच भवन आहे.
ते भागामध्ये विहीट करत होते, त्या विहीट करत असताना त्यांनी स्वतः येऊन मला विहीट करून दिलेले आहेत. 100%.
हा इंजिनियर साहेब, बरोबर नाही? आता इंजिनियर साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे.
100.
असे अनेक शेतकरी इंजिनियर बरोबर शेतकरी व्हावा. सर, तुमचा एक नंबर द्या शेतकऱ्यांना.
9922959239.
बरोबर. आणि तुम्हाला 60 SBT देऊ राहिले, त्याबरोबर आपली टीम आहे जी तुमच्यासाठी अहोरात्र झटणार आहे, बरोबर की नाही?
हो.
या टीमचे आणि तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार.